आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर मला एकदा ओके अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. जे लोक समोर व्हिडिओ पाहतायत एकदा ओके अशी कमेंट करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप पॉवरफुल अशा 6 कंपन्यांचा अनालिसिस घेऊन आलेलो आहे की ज्या आता त्यांच्या 52 वीक हायपेक्षा 20 ते 30% आपल्याला स्वस्तात मिळतात. आता बघा, मार्केट खूप हायवरती आहे, निफ्टी सेन्सेक्स त्याच्या रेकॉर्ड हायवरती आहेत, पण अशा 5 चांगल्या सक्सेसफुल ग्रोथ देणाऱ्या कंपन्या, 6 सक्सेसफुल ग्रोथ देणाऱ्या कंपन्या आज मी अभ्यास केलेला आहे, स्टडी केलेला आहे की ज्या आपल्याला आत्ताच्या कंडिशनला 20 ते 30% त्याच्या 52 वीकच्या हायपेक्षा आपल्याला स्वस्तात मिळत आहेत. अशा कंपन्यांचा आपण आज अभ्यास करणार आहोत आणि ही आपल्यासाठी खूप चांगली एक संधी सध्याच्या कंडिशनला आपल्या पुढे अवेलेबल आहे. मेन व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर मित्रांनो, मी डिस्क्लेमर देऊ इच्छितो की या ठिकाणी ज्या काही आपण 6 कंपन्यांचा अभ्यास करणार आहोत हे केवळ एज्युकेशन आणि केस स्टडी पर्पजसाठी आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बाय किंवा सेल असं रिकमेंडेशन नाहीये. तुम्हाला ऍक्च्युअल इन्व्हेस्टमेंट करताना तुमच्या इन्व्हेस्टमेंट ऍडवायझरचा सल्ला घ्या आणि तुमच्या रिस्क ॲपेटाईट प्रमाणेच मार्केटमध्ये मित्रांनो काम करा. हा डिस्क्लेमर देणं सुरुवातीला या ठिकाणी गरजेचं आहे. मित्रांनो, आज आपण ज्या व्हिडिओमध्ये आपण ज्या 6 कंपन्यांचा अभ्यास करणार आहोत तर त्याच्याविषयी तुम्हाला डिटेलमध्ये लिहून घेणं गरजेचं आहे, तरच तुमच्या लक्षात राहील की आपण ह्या 6 कंपन्या का चूज केलेल्या आहेत. आपण ह्या 6 कंपन्या सिलेक्ट केलेल्या आहेत. इथं अशा कंपन्या सिलेक्ट केलेल्या आहेत की ज्यांचा return on equity ratio, return on capital employed ratio 15% जास्त आहे, ज्या कंपन्यांचं मार्केट कॅपिटल 10,000 कोटीपेक्षा जास्त आहे, ज्या कंपन्यांचं नेट प्रॉफिट मार्जिन 10% जास्त आहे, ज्या कंपन्यांमध्ये 5 वर्षापासून सेल्स ग्रोथ ते 10% जास्त आहे, अशा फिल्टर करूनच मी टॉपच्या बेस्ट कंपन्या मित्रांनो आज आपल्यासाठी 6 कंपन्या आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. लक्षामध्ये? तर नवीन लोक जे आहेत फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवर आलेले आहेत अशा लोकांसाठी सांगतो मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती सोमवार ते शुक्रवार दररोज सकाळी 8:30 ते 9 अर्ध्या तासांचं 30 मिनिटांचं शेअर मार्केटच्या नवीन नवीन विषयावरती ट्रेनिंग असतं. ह्याच्यामध्ये पहिले 15 ते 20 मिनिटं आपण मित्रांनो एका टॉपिकवरती आपण लेक्चर घेतो, आपण शिकतो आणि शेवटचे 10 ते 15 मिनिटं आपण प्रश्न उत्तरांचा सेशन घेत असतो. तर हे असं लाईव्ह मध्ये तुम्ही येऊन शिकू शकता आणि दररोज डेली बेसिसवरती तुमचे मार्केट रिलेटेड क्वेश्चन मला विचारू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करायचा आहे, बेल आयकॉनवर हिट करायचं आहे आणि आपल्या जवळच्या फॅमिली मेंबर्सला, जे आपल्या घरामध्ये जवळचे फॅमिली मेंबर्स आहेत, तुमचे मुलं असतील, भाऊ बहीण असेल, हजबंड वाईफ असेल किंवा ब्रदर सिस्टर जे काय असतील, त्यांना आपलं हे जवळच्या फॅमिली मेंबरला 8:30 ते 9 सोमवार ते शुक्रवारचा हे ट्रेनिंगचा जो मेसेज आहे त्यांना फॉरवर्ड करत जा, जेणेकरून त्यांना देखील ह्याचा बेनिफिट घेता येईल. आणि 5वीच्या पुढचे सगळे विद्यार्थी आपला हा व्हिडिओ पाहू शकतात. 5वीच्या पुढचे ते 100 वयाच्या व्यक्तीपर्यंत डेली बेसिसवरती आपला हा व्हिडिओ पाहू शकतात. मार्केटमध्ये मित्रांनो काम करू शकता. तर चला, सगळ्यात पहिली कंपनी आपल्याला या ठिकाणी स्टडी करायची आहे. तर सगळ्यात पहिली कंपनी मित्रांनो आहे आपल्याला स्टडी करायची आहे ती म्हणजे ऑरोबिंदो फार्मा लिमिटेड. पहिली कंपनी कुठली आपल्याला स्टडी करायची आहे तर ती आहे ऑरोबिंदो फार्मा लिमिटेड. मित्रांनो, लार्ज कॅप कंपनी आहे, 42,604 करोडचं मार्केट कॅपिटल आहे. किती? 42,000 करोडचं मार्केट कॅपिटल आहे. आणि आता कंपनीचा रेट चालला आहे 727. कंपनीचा रेट किती चाललेला आताची ऑरोबिंदो फार्मा कंपनीची लिमिटेडची? तर 727 रुपये आताची प्राइस आहे. 42,604 करोडचं मार्केट कॅपिटल आहे. कंपनीचा पी रेशो 8चा आहे आणि इंडस्ट्रीचा पी रेशो 32चा आहे. म्हणजे इंडस्ट्री पी पेक्षा ही कंपनी आता सध्या खूप स्वस्तामध्ये आपल्याला अवेलेबल आहे. Return on capital employed ratio 18.5 टक्क्यांचा आहे. रिटर्न ऑन इक्विटी रेशो 17.5 टक्क्यांचा आहे. प्रॉफिट ग्रोथ कंपनीमध्ये मित्रांनो 78 टक्क्यांची आहे. कंपनीवरती खूप स्मॉल छोटंसं कर्ज आहे, म्हणजे जास्त कर्जही 0.24%, म्हणजे तेही चांगली गोष्ट आहे. प्रमोटरचं होल्डिंग 50 टक्क्यांपेक्षा जास्त आहे, 51% आहे मित्रांनो. आणि इंट्रिन्सिक व्हॅल्यू पेक्षा स्वस्त मिळते आपल्याला ऑरोबिंदो फार्मा आता सध्या 1155 कंपनीची काय चाललेली आहे इंट्रिन्सिक व्हॅल्यू आहे आणि 727 रुपयाला शेअर्स मिळतो. म्हणजे व्हॅल्यू आहे, खूप व्हॅल्युएबल प्राइसला आपल्याला ही कंपनी मिळते मित्रांनो. आणि नेट प्रॉफिट मार्जिन 13.8% म्हणजे 10 टक्क्यांच्या वरती नेट प्रॉफिट मार्जिन ऑलरेडी कंपनीचा आहे. कंपनी खूप म्हणजे डाऊनला आलेली आहे आणि आपल्याला चांगली स्वस्तामध्ये मिळणारी ही कंपनी आहे. आणि कंपनीचा प्रॉफिट ग्रोथ मागच्या 5 वर्षापासून कंपनीने कंटिन्युअसली 21.38 टक्क्यांची प्रॉफिट ग्रोथ दिलेली आहे ऑरोबिंदो फार्मा लिमिटेडने. आणि ऑरोबिंदो फार्मा ही आता तिच्या हायपेक्षा 32% स्वस्तात मिळते आपल्याला. किती टक्के? जवळपास 32 टक्क्यांच्या आसपास हायपेक्षा स्वस्तात मिळते. तर अशी ही ऑरोबिंदो फार्मा लिमिटेड ही पहिली कंपनी. तो आपल्याला माहिती आहे की ऑरोबिंदो फार्मा ही फार्मास्युटिकल मध्ये, जेनेरिक फार्मास्युटिकल मध्ये आणि इन्ग्रेडियंट्स मध्ये फार्माचे जे लागणार आहेत त्याच्यामध्ये ऑरोबिंदो फार्मा मित्रांनो डील करत असते. लक्षामध्ये? तर आपण पहिली कंपनी स्टडी केली जी 32-33% आपल्याला स्वस्तामध्ये मिळते. आता आपल्याला दुसऱ्या कंपनीकडे वळायचंय. पहिल्या कंपनीचे डिटेल्स तुम्ही व्यवस्थित लिहून घेतले का प्रॉपरली? एकदा यस अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा. आपण सेकंड स्टॉक कडे जाऊयात मित्रांनो. दुसरा स्टॉक आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे तो म्हणजे तो आहे वैभव ग्लोबल लिमिटेड. आता वैभव ग्लोबल लिमिटेड मित्रांनो ही कंपनी काय करते, डिस्टिंक्टिव्ह बिझनेस मॉडेल आहे त्याचे. हे जे ह्यांचे काय करते की ह्यांचा रिटेल स्पेसमध्ये ज्वेलरीमध्ये काम करते. ज्वेलरी आणि गोल्ड, लाईफस्टाईल ऍक्सेसरीज ह्या सेगमेंटमध्ये ही लक्झरियस याच्यामध्ये कंपनी काम करते. आणि युएस आणि युके मध्ये हिचं मोठं काम आहे. युएस युके आपल्या इंडिया सोबतच युएस आणि युके मध्ये ह्या कंपनीचं मोठं काम आहे या लक्षामध्ये. तर ह्या दोन म्हणजे देशांसाठी कंपनी मोठं प्रमाणावरती हे कंपनी सप्लाय करते या लक्षात. तो एक मेजर इम्पॅक्ट ह्या कंपनीचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की ह्याच्यामध्ये म्हणजे वेगवेगळ्या 24 हे कंपनी काय करते फॉरेन कंट्रीजमध्ये 24 तास शॉपिंग प्रोव्हाइड करते. म्हणजे 24 तास शॉपिंग चॅनल्समध्ये ही कंपनी काय करते, ऑनलाईन शॉपिंग चॅनल्समध्ये कंपनी ही काम करते. त्याच्यामुळे तो एक मेजर इम्पॅक्ट ह्या कंपनीचा आहे. आणि त्याच्यामधून आपल्याला जर सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हटलं की कंपनी गोल्ड आणि ह्याच्यामध्ये जे लक्झरी ज्वेलरी बनवते त्याच्यामधली ही एक टॉप मोस्ट कंपनीचं ब्रँड आहे. 11,700 करोडचं आताचं वैभव ग्लोबलचं मार्केट कॅपिटल आहे. लक्षामध्ये गोल्ड आणि ज्वेलरी सेगमेंटमध्ये ही कंपनी काम करते. 11,700 करोडचं कंपनीचं मार्केट कॅपिटल आहे. कंपनीची आत्ताची प्राइस चाललेली आहे 714 रुपये. Return on capital employed ratio 35%, return on equity ratio 31 टक्क्यांचा आहे. प्रॉफिट ग्रोथ कंपनीमध्ये 53 टक्क्याचे, प्रमोटरचं होल्डिंग कंपनीमध्ये 58 टक्क्याचं आहे. कंपनीवरती कर्जमुक्त कंपनी आहे. सगळ्यात महत्वाचं return on capital employed ratio 36 टक्क्यांचा आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे नेट प्रॉफिट मार्जिन देखील 10% अँड अबोव्ह. त्याच्यामुळे ही कंपनी देखील सगळ्या पॅरामीटरमध्ये फिट होतीये. खूप पॉवरफुल कंपनी आहे. कंपनीचा स्टॉकचा पी रेशो आता चाललेला आहे 36.8. कंपनीचा पी रेशो किती चाललेला आहे? 36.8. आणि इंडस्ट्रीचा पी रेशो आहे 26.6. लक्षामध्ये ठीक आहे, म्हणजे ओके, पी रेशो देखील काय खूप जास्त असा म्हणावा असा हेवी नाहीये. त्याच्यामुळे आताची कंडिशन ही देखील कंपनीसाठी आपल्यासाठी बेस्ट आहे. आणि आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे कंपनीने मागच्या 5 वर्षापासून कंपनीने जवळपास 47 टक्क्यांचा सीएजीआर दिलेला आहे. म्हणजे कंपनी काय करते, दर दीड वर्षाला पैसे डबल करते, दर दीड वर्षाला इन्व्हेस्टमेंट डबल करून देते, अशी ही कंपनी आहे. आणि मित्रांनो, रिटर्न ऑन इक्विटीचा ट्रॅक रेकॉर्ड मागच्या 3 वर्षापासून कंटिन्युअसली आहे. आणि कंपनी डिव्हिडंड पे आउट सुद्धा चांगला देते. वैभव ग्लोबल लिमिटेड ह्या कंपनीचा डिव्हिडंड पे आउट रेशो सुद्धा चांगला आहे. म्हणजे जे पॉईंट आपण बोलतो मित्रांनो, हे व्यवस्थित लिहून घेत चला, कारण ह्या ज्या व्हॅल्यू आहेत त्या फायनान्शियल व्हॅल्यूज आपल्यासाठी खूप महत्वाच्या असतात. कुठल्याही कंपनीमध्ये आपण लॉंग टर्म मध्ये इन्व्हेस्टमेंट करतो त्याच्यामध्ये फंडामेंटल अनालिसिस, त्या कंपनीचे प्रमोटर्स, त्या कंपनीचे नेक्स्ट मॅनेजमेंट, त्या कंपनीचे लॉन्जिव्हिटी, ती कंपनीमध्ये म्हणजे कंपनी कॉम्पिटिशन पेक्षा काय त्याचं ऍडव्हान्टेज आहे, कॉम्पिटेटिव्ह ऍडव्हान्टेज काय आहे कंपनीकडे, ह्या सगळ्या गोष्टी जे आहे हे आपण पाहिलं पाहिजे. किंवा आता जे कंपनीचे प्रमोटर्स आहेत ते जर रिटायर व्हायला आलेले असतील तर नेक्स्ट जनरेशन जी आता कंपनीचे सगळे डिसिजन्स टेक ओव्हर करणार आहे, तर नेक्स्ट जनरेशन कशी आहे, त्या जनरेशन मध्ये म्हणजे टाइमपास करते का ती जनरेशन नेक्स्ट जनरेशन सिरियस आहे हे बघितलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की धीरूभाई अंबानी नंतर नेक्स्ट जनरेशन मुकेश अंबानी, अनिल अंबानी. मुकेश अंबानींनी खूप छान काम केलं, अनिल अंबानींना त्या पद्धतीमध्ये जमलं नाही. तर नेक्स्ट जनरेशनच्या हातामध्ये सुद्धा तेवढी पॉवर किंवा तेवढी क्वालिटीज, तेवढ्या ॲबिलिटीज, तेवढी सिन्सिअरिटी ह्या गोष्टी मॅनेजमेंटमध्ये मित्रांनो आपल्याला पाहणं खूप गरजेचं आहे, बरोबर का नाही? विजय मल्ल्यानी पण ऐश केली आणि सिद्धार्थ मल्ल्या पण तसाच निघाला, त्याच्यामुळे किंगफिशर ग्रुपला प्रॉब्लेम आला. लक्षामध्ये कमीत कमी विजय मल्ल्याचा मुलगा सिद्धार्थ मल्ल्या जरी जर ऑनेस्ट आणि इथिकल आणि कॉम्पिटेटिव्ह जर असता तर मित्रांनो अजून किंगफिशरला खूप चांगल्या प्रमाणावरती हे झालं असतं, बरोबर का नाही? तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे आपल्याला पुढच्या गोष्टी नेक्स्ट जनरेशन सुद्धा त्या कंपन्यांना होल्ड करणार हे पाहिलं पाहिजे. बऱ्याच सारे पॅरामीटर्स मित्रांनो आपण ज्यावेळेस हे करत असतो त्यावेळेस आपल्याला अभ्यास करणं गरजेचं असतं. लक्षामध्ये दोन कंपन्यांचा आपण या ठिकाणी स्टडी पाहिला, दोन्ही कंपन्यांचं व्यवस्थित लिहून घेतलं का? एकदा ओके अशी मला प्रत्येकाची चॅट बॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे.
ओके अशी सगळ्यांची मला चॅट बॉक्समध्ये एकदा कमेंट आली पाहिजे. बरेच लोक दसऱ्याच्या शुभेच्छा देत आहेत. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सगळ्यांना हॅपी दसरा. दसऱ्याच्या तुम्हालाही सगळ्यांना, आपल्या भारती फॅमिलीला सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला देखील सगळ्यांना मित्रांनो. आणि शुभेच्छा दिल्याबद्दल सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. सगळ्यांना हॅपी दसरा. चल, thank you very much. आता मित्रांनो, आणि मी तुमच्याशी बोलण्याच्या माध्यमातून चर्चा करतोय, तुम्ही सगळे माझ्याशी कमेंटच्या माध्यमातून चर्चा करताय. लक्षामध्ये मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट पाहत असतो. जवळपास आता आपल्याला 300 लोक आपल्याला समोर व्हिडिओ लाईव्ह पाहतायत. आपला जवळपास 300 लोक व्हिडिओ समोर लाईव्ह पाहतायत आणि खूप लोक लाईक करायचे विसरले आहेत व्हिडिओ. चला, मी तुमच्यासाठी खूप छान स्टडी, छान डेटा मित्रांनो मी अभ्यास करून करा. मला अर्ध्या तासाचं कमीत कमी बोलायचं म्हटलं तर मला कमीत कमी 2 ते 3 तास स्टडी करावा लागतो. त्यावेळेस मी अर्धा तास तुमच्या समोर डिलिव्हर करू शकतो चांगल्या गोष्टी. त्याच्यामुळे माझा व्हॅल्युएबल टाइम मी तुमच्यासाठी मित्रांनो इन्व्हेस्ट करतोय. तर कमीत कमी तुमच्या लाईक्स मला पाहिजे. चला, लाईव्ह मध्ये सगळेजण लाईक्स करा, तुमचं प्रेम द्या. चॅट बॉक्स क्लोज करा अगोदर आणि व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे. चला, प्रत्येकाने लाईक बटन वरती क्लिक करायचंय आणि तुमचं प्रेम द्यायचंय दसऱ्याच्या दिवशी. चला, thank you very much. सगळ्यांनी हे केलं त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्यांच्या कमेंट बद्दल धन्यवाद. आता मित्रांनो, तिसऱ्या कंपनीकडे आपल्याला वळायचंय. तिसरी कंपनी या ठिकाणी आपल्याला स्टडी करायची आहे. तर तिसरी कंपनी आहे मित्रांनो जी आपल्याला ह्याच्यामध्ये काम करते की मेटल्स मध्ये काम करते. मेटल्स मध्ये, मायनिंग मध्ये, मेटल एक्सप्लोरेशन मध्ये ती कंपनी काय करते, काम करते. तर त्या कंपनीचं नाव आहे मित्रांनो NMDC, NMDC limited. कंपनीचं नाव काय आहे? NMDC limited. हे काय करते? डायमंड प्रोडक्शन जे असतं ना, म्हणजे खाणी, कॉपरच्या खाणी, डायमंडच्या खाणी, त्याच्यानंतर आयर्नच्या खाणी, त्याच्यामधून हे रॉ मटेरियल काढायचं ही कंपनी काम करते. आणि विंड पॉवर मध्ये देखील ही कंपनी काम करते. NMDC म्हणजे diversified portfolio, National Mineral Development Corporation. NMDC long form काय आहे? National Mineral Development Corporation, NMDC. लक्षामध्ये 44,000 करोडचं मार्केट कॅपिटल आहे NMDCचं. काय? National Mineral Development Corporation, NMDC limited. हे आपल्याला मित्रांनो आपण तिसरी कंपनी या ठिकाणी पाहतोय. 44,985 करोडचं मार्केट कॅपिटल आहे, म्हणजे जवळपास 45,000 करोडचं मार्केट कॅपिटल आहे. कंपनीची प्राइस चाललेली आहे 154 रुपये. आताची प्राइस किती आहे? 154 रुपये आहे. Return on capital employed ratio 30%, return on equity ratio 22%. Wow, great. प्रमोटरचं holding 61%. Company कर्जमुक्त आहे. लक्षामध्ये इंडस्ट्रीचा पी 21 आहे, स्टॉकचा पी 5 आहे. NMDC ची जी लेवल आहे मित्रांनो आत्ताची एंट्री लेवलसाठी आपल्यासाठी खूप बेस्ट लेवल म्हणावी लागेल. अपॉर्च्युनिटी NMDC मध्ये खूप आहे आणि नेट प्रॉफिट मार्जिन 40% नेट प्रॉफिट मार्जिन वरती मित्रांनो NMDC काम करते. तर तोही खूप महत्वाचा की पॉईंट आपण NMDC बद्दल आपल्याला म्हणावं लागेल. आणि आता सपोर्ट घेऊन परत स्टॉक वरती चाललेला आहे. 200 दिवसाच्या मुव्हिंग ऍव्हरेजच्या खाली येऊन परत कंपनी NMDC आता वरती चाललेली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो बाईंगची अपॉर्च्युनिटी आता 200 दिवसाचं ऑलरेडी मुव्हिंग ऍव्हरेज क्रॉस करून कंपनी वर चाललेली आहे. तर टेक्निकली सुद्धा आता ही कंपनी खूप स्ट्रॉंग लेवलला आपण म्हणू शकतो. सपोर्ट लेवल घेऊन आता परत वरती चाललेली आहे. आणि डिव्हिडंड यील्ड कंपनी मित्रांनो 5% तर डिव्हिडंड यील्ड आहे कंपनीची. म्हणजे काय, बँकांमध्ये आपल्याला आता 4% व्याज मिळते, ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये आपल्याला 5% डिव्हिडंड यील्ड आहे. तर दरवर्षी कंपनी जवळपास 5% डिव्हिडंड वाटते. म्हणजे आपल्याला जर 1 लाख रुपये असेल तर 5,000 तर नुसतं डिव्हिडंड मिळणार आहे. म्हणजे बँक जेवढं व्याज देते तेवढं ही कंपनी डिव्हिडंड देते. आणि येणारी जी क्वार्टर आहे ही कंपनीसाठी खूप चांगली आहे. आणि शिवाय 20% CAGR कंपनीने मागच्या 5 वर्षापासून डिलिव्हर केलेला आहे, 20%. म्हणजे दर 3-3.5 वर्षाला कंपनीमध्ये पैसे डबल होतात आणि शिवाय व्याज वेगळं, डिव्हिडंड कंपनी देते तो वेगळा. त्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या मित्रांनो आपल्यासाठी ह्या गोष्टी आपल्यासाठी लक्षात घेणं. NMDC limited ही एक खूप चांगली कंपनी आपल्या समोर आपल्या स्टडीमध्ये आपल्या सिलेक्ट झालेली आहे. आणि आता ही कंपनी किती आहे, 27% डाऊन आहे. अरबिंदो फार्मा 32% डाऊन आहे हायपेक्षा. त्याच्यानंतर वैभव ग्लोबल किती, 30% डाऊन आहे. आणि ही NMDC जवळपास 27.77 म्हणजे 28% आपल्याला हायपेक्षा आता डाऊन रेटला आपल्याला ही कंपनी मिळते, NMDC limited. अशा आपण 3 कंपन्यांचा मित्रांनो स्टडी पाहिला. आता आपल्याला चौथी कंपनी या ठिकाणी स्टडी करायची आहे, ती म्हणजे Alembic limited, Alembic pharmaceutical limited. Alembic ALEMBIC, spelling व्यवस्थित लिहून घ्या, Alembic pharmaceuticals limited, ALEMBIC, Alembic pharmaceuticals limited. आता अलेम्बिक फार्मास्युटिकल्स लिमिटेड ही सुद्धा मिड कॅप कंपनी आहे. 15,837 करोडचं मार्केट कॅप केले. किती? 15,837. आताची प्राइस चाललेली आहे 807 रुपये. Return on capital employed ratio 26%, return on equity ratio 28%, debt कंपनीवरती नाहीये, प्रमोटरचं होल्डिंग 70%, वाव ग्रेट. आणि मित्रांनो नेट प्रॉफिट मार्जिन 21% लक्षामध्ये. तर त्याच्यामुळे ह्या कंपनी सुद्धा आपल्यासाठी, आणि ह्या कंपनीचं सुद्धा 200 दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या आता खाली होती, आता वरती कंपनी काय केलेली आहे, वरती आता चाललेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला सॉरी 50 दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या आता कंपनीने वरती ब्रेकआउट दिलेला आहे. त्याच्यामुळे एंट्री लेवल टेक्निकली सुद्धा या कंपनीची चांगली आहे. कर्जमुक्त असल्यामुळे कंपनीला ऑलमोस्ट डेट फ्री असल्यामुळे कंपनीमध्ये बाकीच्याही कन्सर्न काही नाही आहेत. रिटर्न ऑन इक्विटी रेशो मागच्या 3 वर्षापासून 27%, हे डिव्हिडंड कंपनी खूप चांगला देते आणि त्याच्यामुळे हे सुद्धा आपल्याला, आणि कंपनीचा डेटर पिरियड म्हणजे कंपनीचा जे उधारीचा पिरियड आहे तो सुद्धा कमी झालेला आहे. म्हणजे जे मधलं गॅप असतो ना, माल सप्लाय ते फंड कॅप पैसे येणं, तो पिरियड सुद्धा कंपनीचा रिड्यूस होत चाललेला आहे. ह्या सगळ्या सेंटिमेंट ज्या आहेत ह्या कंपनीमध्ये खूप पॉझिटिव्ह आहेत. तर अलेम्बिक फार्मास्युटिकल लिमिटेड ही कंपनी जवळपास 27.5% तिच्या 52 वीकच्या हायपेक्षा 27.5% आपल्याला आता स्वस्तामध्ये आता डिस्काउंटमध्ये मिळते. मित्रांनो चांगल्या कंपन्या स्वस्तामध्ये डिस्काउंटमध्ये जर मिळाल्या तर आपण एंट्री केली तर त्याच्यामध्ये बेनिफिट हा आपल्याला जास्त असतो लक्षामध्ये. तर 4 कंपन्या आपल्याला व्यवस्थित लिहून घेतल्या का? एकदा यस अशी प्रत्येकाच्या चॅट बॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. मग आपण आता पाचव्या कंपनीकडे जाऊया.
यस अशी मला प्रत्येकाची चॅट बॉक्समध्ये मित्रांनो कमेंट आली पाहिजे. आपण आता पाचव्या कंपनीकडे वळूयात. लक्षामध्ये? आणि ह्या सगळे पॉईंट व्यवस्थित नोट डाऊन करत चला. 200 पेजेसची नोटबुक करायची प्रत्येकाला. आपले लेक्चर सोमवार ते शुक्रवार सकाळी 8:30 ते 9च्या लेक्चरसाठी मित्रांनो आपल्याला 200 पेजेसची नोटबुक करायची आहे. राजेंद्र सर मध्ये उशिरा जॉईन झालो. राजेंद्र सर काळजी करू नका, आपले व्हिडिओज आहेत आपल्या हे युट्यूब चॅनलवरती सेव्ह राहतात, म्हणजे तुम्ही नंतरही हा व्हिडिओ परत रिपीट पाहू शकता. पण शक्यतो लाईव्ह यायचं 8:30 ते 9चा गजर लावून मित्रांनो डेली बेसिस वरती व्हिडिओसाठी लाईव्ह यायचं. परत एकदा सांगतो, Aurobindo pharma limited, global pharmaceutical limited, NMDC limited आणि अलेम्बिक फार्मास्युटिकल लिमिटेड ह्या चार कंपन्या आपण पाहिल्या. ह्याचं सगळं डिटेल व्हिडिओ परत आपलं हे लाईव्ह लेक्चर झालं की आपल्या युट्यूब चॅनलवरती हे लेक्चर सेव्ह राहतं, त्याच्यामुळे काळजी करू नका. प्रॉपरली तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला होऊन जातील. आणि जे लोक नवीन आहेत, first time Bharti share market Marathi YouTube चॅनलवरती आलेले आहेत, तर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा आणि 8:30 ते 9चा गजर लावायचा आहे. आणि ज्यांनी आपला सेमिनार पाहिला नाही अजून, लक्ष द्या व्यवस्थित, आज तुम्हाला सुट्टी पण आहे, ज्यांनी आपला सेमिनार पाहिलेला नाहीये अशा लोकांनी आज दुपारी 1 वाजता, संध्याकाळी 6 वाजता आणि रात्री 9 वाजता आज आपलं सेमिनार आहे आपल्या ह्याच युट्यूब चॅनलवरती Bharti share market Marathi with family. आजचं सेमिनार मित्रांनो अटेंड करा, फॅमिली सोबत घेऊन सेमिनार अटेंड करा. खूप पॉवरफुल नॉलेज तुम्हाला आपल्या सेमिनारमध्ये मित्रांनो आजच्या मिळेल नंतर युट्यूबमध्ये. तर लक्ष करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो ते सेमिनार आवर्जून पहा. तर या ठिकाणी आपल्याला पाचवी कंपनी स्टडी करायची. पाचवी ब्रोकिंग आणि फायनान्शियल सेक्टरमध्ये टॉपची कंपनी आहे मित्रांनो Motilal Oswal financial services limited. Motilal Oswal financial services limited. मित्रांनो Motilal Oswal financial services limited ह्या कंपनीचं पाहिलं तर मार्केट कॅपिटल किती आहे? 13,000 करोडची कंपनी आहे. 13,000 करोडचं कंपनीचं मार्केट कॅपिटल आहे. आत्ताची जी मार्केट प्राइस चाललेली आहे कंपनीची, करंट मार्केट प्राइस जी 907 रुपये किंमत आहे शेअरची. लक्षामध्ये कंपनीची इंट्रेन्सिक व्हॅल्यू 1800 रुपये, पण कंपनी आता आपल्याला स्वस्तामध्ये मिळते. Return on capital employed ratio 22%, return on equity ratio 35%, खूप पॉवरफुल रेशो मित्रांनो आहे. आणि नेट प्रॉफिट मार्जिन 36% आहे. प्रमोटरचं होल्डिंग 70%, त्याच्यामुळे कंपनी आपल्यासाठी मित्रांनो फंडामेंटली स्ट्रॉंग आहे, काही हरकत नाही. आणि आता कंपनी म्हणजे 200 दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजला टच करून कंपनी आता परत वरती निघालेली आहे. 900च्या आसपास कंपनी आता निघालेली आहे. आता जर म्हटलं आपण मोतीलाल ओसवाल तर 22% जवळपास 20-22% आपल्याला हायपेक्षा आता स्वस्तामध्ये मिळत आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पाहता आणि कंपनीने प्रॉफिट ग्रोथ सुद्धा चांगली दिलेली आहे. 50% CAGR दिलेला आहे मागच्या 5 वर्षापासून. 50%च्या CAGR मध्ये मित्रांनो दर 1.5 वर्षाला पैसे डबल, दर 1.5-1.75 वर्षाला पैसे डबल करून या कंपनीच्या शेअर्समध्ये झालेले आहेत. तर तो आणि येणारी जी क्वार्टर आहे ही कंपनीसाठी चांगली क्वार्टर आहे असं म्हटलं जातं. येणारे जे आता क्वार्टर पुढे आहे ती चांगली येईल आणि डिव्हिडंड पे आउट सुद्धा Motilal Oswal financial services limited मित्रांनो चांगली देत असते. लक्षामध्ये? चला, Motilal Oswal financial services limited, Alembic pharmaceutical, NMDC limited, Vaibhav global आणि ऑरोबिंदो फार्मा ह्या 5 कंपन्या आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. लक्षामध्ये? पाचही कंपन्यांचा एकदा स्टडी झाला का आता लास्ट कंपनीकडे आपण जातोय. इथपर्यंत ओके का सगळ्यांना? एकदा ओके अशी प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे. इथपर्यंत ओके आहे ना सगळ्यांना? प्रॉपर समजते ना? चला एकदा हॅप्पी अशी कमेंट करा. चला सगळेजण एकदा हॅप्पी अशी सगळेजण कमेंट करा, कारण हॅप्पी वर्ड जरी आपण लिहिला, वाचला, बोलला तरी आपलं माइंड फ्रेश होतं. एक हॅप्पी केमिकल्स आपल्या बॉडीमध्ये रिलीज होतात आणि आपण फ्रेश होऊन जातो. चला हॅप्पी असं एकदा सगळ्यांची मला चॅटबॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. प्रत्येकाच्या कमेंट मी पाहतोय लक्षामध्ये. आणि मित्रांनो लास्टची कंपनी आपल्याला या ठिकाणी स्टडी करायची ती म्हणजे शेवटची कंपनी आपल्याला या ठिकाणी स्टडी करायची तर ती म्हणजे गॅस सेक्टर मधली कंपनी आहे मित्रांनो, Gujarat gas limited. Gujarat gas limited. आता गुजरात गॅस लिमिटेड बद्दल सांगायचं म्हटलं तर लार्ज कॅप कंपनी आहे. 43,276 करोडचं मार्केट कॅपिटल आहे. 629 रुपये कंपनीची प्राइस चाललेली आहे गुजरात गॅस लिमिटेड. किती? 629. तर ही कंपनीची इंट्रिन्सिक व्हॅल्यू आहे 387, म्हणजे जवळपास इंट्रिन्सिक व्हॅल्यूचे शेअर मिळतोय. कंपनीचा पी रेशो जो आहे तो 26चा आहे, इंडस्ट्रीचा 27चा आहे. म्हणजे इंडस्ट्रीचा पी रेशो आणि गुजरात गॅसचा पी रेशो सेम आहे. Return on capital employed 34%, return on equity ratio 32%, जे खूप चांगल्या पद्धतीने आहे. कंपनीवरती स्मॉल निग्लिजिबल कर्ज आहे, ऑलमोस्ट डेट फ्री कंपनी आहे. 61% प्रमोटरचं होल्डिंग कंपनीमध्ये आहे. सेल्स ग्रोथ कंपनीची 17% आहे. त्याच्यामुळे नेट प्रॉफिट मार्जिन 13%, 10% अँड अबोव्ह. तर ह्या सगळ्या पॅरामीटर कंपनी फिट होतीये. कंपनीने येणारी क्वार्टर जी आहे जे खूप चांगली राहणार आहे. 47-42% CAGR आहे, म्हणजे जवळपास दर आपल्याला 42% CAGR जर म्हटलं आपण तर कंपनीने जवळपास दर 2 वर्षाला पैसे कंपनीने आपल्याला डबल करून दिलेले आहेत. आणि कंपनीचा जो return on capital employed ratio जो आहे, रिटर्न ऑन इक्विटी रेशो आहे, मागच्या 3 वर्षापासून कंटिन्युअसली स्टेबल आहे. त्याच्यामुळे लॉंग टर्म मध्ये ही कंपनी आपल्याला पॉवरफुल म्हणायला हरकत नाहीये. Gujarat gas limited gas sector जर आहे, तुम्हाला माहिती आहे आता सीएनजीच्या गाड्या वगैरे याच्यामध्ये किती मोठ्या प्रमाणावरती वाढ होत चाललेली आहे. तर अशा ह्या 6 फंडामेंटली स्ट्रॉंग कंपन्या मित्रांनो आपण पाहिल्या. ह्या 6 मध्ये तुम्हाला कुठली चांगली कंपनी वाटली? Gujarat gas limited, Motilal Oswal, Alembic pharma, NMDC limited, Vaibhav global, Aurobindo pharma. ह्या 6 पैकी तुम्हाला कुठल्या कंपन्या चांगल्या वाटल्या मित्रांनो? तुम्हाला ज्या चांगल्या 2 कंपन्या वाटल्या ते मला 2 कंपन्यांची नावं चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो शेअर मार्केट ज्यांना प्रोफेशनली शिकायचं असेल, म्हणजे पहिली, दुसरी, तिसरी असं स्टेप बाय स्टेप प्रोफेशनली शिकायचं असेल तर अशा लोकांनी ज्यांना पॉसिबल आहे, ज्यांना शक्य होईल अशा लोकांनी आपला मास्टर कोर्स करून घ्या एकदा. म्हणजे खूप छान पद्धतीने तुम्हाला ट्रेडिंग करता येईल, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटचे पॅरामीटर्स तुम्हाला समजतील, ट्रेडिंग स्ट्रॅटजीज, ट्रेडिंग सेटअप आणि ऑनलाईन कोर्स आहे. घर बसल्या 3 महिने तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही जॉब पाहून, बिझनेस पाहून आपला कोर्स तुम्ही मित्रांनो अटेंड करू शकता. खूप पॉवरफुल नॉलेज तुम्हाला आपल्या कोर्समध्ये मिळेल आणि मग कोणाचीही मदत न घेता तुम्ही स्वतःच्या याने मनाने ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट मित्रांनो प्रोफेशनली मार्केटमध्ये करू शकता. कोर्सची माहिती घ्यायची असेल तर 7057101010 हा नंबर दिलाय बघा स्क्रीनवरती. कोर्सची माहिती घ्यायची असेल तर 7057101010 हा नंबर मोबाईलमध्ये सेव्ह करा, भारती शेअर मार्केट नावाने, आणि त्या नंबरला काही डाऊट असतील तर कॉल करा. डिस्क्रिप्शन मध्ये आपण खाली लिंक पण दिलेली आहे एक नंबरला कोर्स बद्दल माहिती घेण्यासाठी, तर डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन तुम्ही ती लिंक भरून तुम्ही आपले कोर्स बद्दल माहिती घ्या आणि व्यवस्थित शिकून मार्केटमध्ये काम करा ज्यांना शक्य अशा लोकांना. आणि माझं एक स्वप्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये आपल्याला ब्रांच ओपन करायची आहे आणि महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्या दर महिन्याला ब्रांचेस ओपन होत आहेत. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक पिनकोडला आपल्याला ब्रांच ओपन करायची. त्याच्यामुळे तुमच्या गावामधली फ्रँचायझी गेली का एकदा चेक करा, नसेल गेली तर तुमच्या गावामध्ये भारती शेअर मार्केटची ब्रांच चालू करा, फ्रँचायझी घेऊन काम करा. फक्त 50,000 प्लस GST मध्ये आपण फ्रँचायझी देतोय आणि त्याच्यासोबत मास्टर कोर्स आपला फ्री आहे. त्याच्यामुळे ह्या महिन्यामध्ये ऑफर चाललेली आहे, मास्टर कोर्स तुम्हाला फ्री मिळतोय. त्याच्यामुळे पटकन तुमच्या पिनकोड मधली गावातली फ्रँचायझी गेली नसेल तर फ्रँचायझी बुक करा आणि दर महिन्याला 50,000, 1 लाख, 2 लाख, 5 लाखापर्यंत आपले फ्रँचायझी पार्टनर मित्रांनो बिझनेसमध्ये अर्निंग करत आहेत आणि पूर्णपणे सपोर्ट होईल तुम्हाला. बिझनेस कसा करायचा, काय करायचं काळजी करू नका. फ्रँचायझी ज्यांना घ्यायची, ज्यांना बिझनेस स्टार्ट करायचा आहे भारती शेअर मार्केट सोबत, अशा लोकांनी मित्रांनो एकदा ME अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा आणि फ्रँचायझीसाठी डिस्क्रिप्शन मध्ये 3 नंबरची लिंक आहे, तर 3 नंबरच्या लिंकवरती जायचं डिस्क्रिप्शन मध्ये आणि तुमचं नाव आणि नंबर भरायचा आहे, म्हणजे तुम्हाला आपल्या फ्रँचायझीची टीम कॉल करेल आणि फ्रँचायझीचे डिटेल व्यवस्थित समजून सांगेल. चला मित्रांनो, शेअर डिलिव्हरी माय केले आहेत परंतु फ्युचरमध्ये एक लॉट सेल करायचा आहे. आपण उदाहरण दिले SBI चे. येस, लगेच करायचं सर. ज्यावेळेस आपण बाय करतो ना एक लॉट, त्याच वेळेस तेवढेच शेअर सेल करायचे फ्युचरमध्ये. कालची जी स्ट्रॅटर्जी पाहिली ना आपण, जी म्हणजे झिरो लॉस स्ट्रॅटर्जी, त्याच्यामध्ये ज्या वेळेस आपण बाय करतो त्याच वेळेस सेल करायचा. लक्षामध्ये कांबळे सर, त्याच्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी नाही करायच्या, सेम टायमिंगला शॉर्ट सेल करायचं लक्षामध्ये, तरच तुम्हाला त्या गोष्टी होणार. किंवा तुम्हाला जर वाटलं मार्केटमध्ये करेक्शन येईल त्यावेळेस करा. म्हणजे तुम्हाला वाटलं की जानेवारी नंतर जरी केलं तुम्ही, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च नंतर, बजेट नंतर शॉर्ट सेल केलं तरी चालेल. आता तुम्ही बाय करून ठेवले ठीक आहे, काय हरकत नाही. आता मार्केटमध्ये मंदी चालू होईल थोडीशी, त्याच्यानंतर तुम्ही फेब्रुवारीमध्ये वगैरे जरी शॉर्ट केलं फेब्रुवारी मार्च मध्ये तरी चालेल, हरकत नाही. किंवा आता जरी शॉर्ट केलं तरी चालेल. त्या स्ट्रॅटर्जीवरती फक्त तुम्हाला लॉंग टर्म साठी होल्ड राहावं लागेल. आदित्य सर, स्टुडंटसाठी ऍडवाइस. आदित्य सर बिंदास काम कर, स्टुडंट लोकांसाठी करिअरला, जॉबला, बिझनेसला खूप चान्सेस आहेत. चला आणि मित्रांनो, टर्म आणि हेल्थ इन्शुरन्स प्रत्येक फॅमिलीच्या सेफ्टीसाठी नंबरची लिंक दिलेली आहे.
तर त्याच्यावरती क्लिक करा, तुमचं नाव नंबर भरा, तुम्हाला बेस्ट प्लॅनची माहिती मिळेल. चला, भारती शेअर मार्केटमध्ये जोडले जाण्यासाठी मित्रांनो 7057101010 हा नंबर सेव्ह करून ठेवा. भारती शेअर मार्केट नावाने कॉल करा काय अडचण असेल तर. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार आणि आजचं सेमिनार विथ फॅमिली सगळ्यांनी आवर्जून अटेंड करा. चला पुन्हा भेटू मित्रांनो सोमवार ते शुक्रवार 8:30 ते 9 या वेळेची विसरायची नाहीये आणि विथ फॅमिली सगळ्यांना ही गोष्ट सांगून ठेवायची आहे. चला, thank you very much, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. एकदा चॅट बॉक्समध्ये शेवटची जय महाराष्ट्र अशी प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे आणि मग व्हिडिओ बंद केला तरी चालेल. मी माझ्या एंडने मित्रांनो व्हिडिओ बंद करतो.